या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
रायझिंग स्टारने जिंकला श्री साई समर्थचा चषक. उपविजेत्या श्री साई समर्थ क्रीडा भारती संघानं दिली शेवटच्या षटकापर्यंत झुंज. श्री साई समर्थ बारा वर्षाखालील मुलांच्या क्रिकेट स्पर्धेतील अंतिम सामना पुष्प मैदान, डोणगाव रोड इथं आठ एप्रिल रोजी घेण्यात आलेला सामन्यात रायझिंग स्टार पंढरपूरनं बाजी मारत श्री साई समर्थचा चषक पटकावला. दिनांक पंधरा ते अठरा एप्रिल दरम्यान हे साखळी सामने श्री साई समर्थ व क्रीडा भारतीचे प्रशिक्षक अनिल सांब्राणी यांच्या मार्गदर्शनाखाली खेळवण्यात आले होते. यामध्ये श्री साई समर्थ केबीसीए साऊथ सोलापूर, रायझिंग स्टार पंढरपूर या तीन संघांनी सहभाग नोंदवलेला होता. यामध्ये श्री साई समर्थ केबीसीए या संघानं अत्यंत चांगली कामगिरी करत चारपैकी दोन सामने जिंकत अंतिम सामन्यात प्रवेश केला. अंतिम सामन्यात शेवटच्या षटकापर्यंत कडवी झुंज या संघाने दिली. या अंतिम सामन्यात श्री साई समर्थ केबीसीए संघाकडून रिधम कचरे याला स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडू म्हणून चषक देण्यात आले. हर्ष जगताप यांनी संघाला विजयी करण्यासाठी सहासष्ट बॉलमध्ये पंचावन्न रन्स करत प्रयत्न केले, तर क्षेत्ररक्षण करत असताना सहा खेळाडू बाद केले. रायझिंग स्टार पंढरपूरकडून खेळत असताना सर्वोत्तम फलंदाज म्हणून रुद्र चौगुले याला चषक आणि ग्रे निकोलची इंग्लिश विलो बॅट देण्यात आली, तर सर्वोत्तम गोलंदाज म्हणून आनंदी पाटील हिला चषक आणि ब्रँडेड कंपनीचे शूज देण्यात आले. अनिल सांब्राणी यांनी अत्यंत नेटकं नियोजन करत काटेकोर नियम पाळत शिस्तबद्ध सामने पार पाडले. यामुळे स्पर्धेत सहभागी झालेल्या संघांनी त्यांचं कौतुक केलं तर आभार मानले. या सर्व सामन्यांमध्ये पंचांनी कामगिरी अत्यंत उत्कृष्ट बजावली. यावेळी श्री साई समर्थ क्रीडा भारतीचे राजेश कळम कळमनकर, डॉक्टर हरपाळे यांनी संघाचे अभिनंदन केलं व पुढील वाच- वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या सामन्यामध्ये चट्टे, जगताप, वाघमोडे, देशमुख, मोरे, कीर्तिकर आदी जणांचं सहकार्य लाभलं.
आम्ही असं जे असं धनुर्वाताच्या.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.